पतीचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, घटस्फोटचे कागदपत्रे नाहीत आणि घटस्फोट झालेला नाही, पतीपासून वेगळ्या राहतात आणि कोणतेही कागदपत्र नाही. या व्हिडिओचा काल आपण पहिला भाग पाहिला, आज आपण दुसरा भाग बघत आहोत. मोठा व्हिडिओ याचा मी अपलोड केलेला आहे आणि आता तुम्हाला यापुढे काय कशी प्रोसिजर करायची आहे हे मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओत सांगितलेले आहे. खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर करण्याची तशी आवश्यकता असेल तर करा, माझा आग्रह नाही, मी कोणालाही फोर्स करत नाही. तर लाडक्या बहिणींनो, एका बहिणीची मी ekyc करत आहे, त्यामुळे मला ज्याप्रमाणे मार्गदर्शन मिळत आहे महा ई सेवा केंद्रामधून त्याप्रमाणे मी ekyc करत आहे. तुम्हाला जर ते योग्य वाटलं तरच तुम्ही करा. मोठा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्हीसुद्धा तशी ekyc करा आणि कमेंट करा.